नमस्कार शेतकरी मित्रांनो, आले डेअरी फार्म वाळकी, तालुका जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी 8च गाई विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. 4 गाई वेलेल्या आहेत आणि 4 गाई गाभणमध्ये आहेत. मित्रांनो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून प्रत्येक वेळेस नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, आपण एक एक करून सगळ्या गाई पाहून घेऊ. मित्रांनो, या एक नंबरची एक 8 महिन्याची गाई आहे. खूप शांत स्वभावाची आहे. आपण सोडून पाहू, शांत पाहू, सड पारुंबे. मित्रांनो, आज थोड्या कच्च्या गाय आणलेल्या आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट असते की कच्ची गाय द्या आम्हाला, आमच्या गोठ्यात सेट होईल या हिशोबाने. मोठ्या मापाची 13-14 लिटर दूध कॅपॅसिटीची गाय.
वशिंड पाहू शकता.
माथा पा, शिंग, सड खूप छोटे छोटे मस्त आणि खूप शांतपणे. मित्रांनो, हिची किंमत आपण 65,000 रुपये ठेवलेली आहे. खूप मोठ्या मापाची आणि शांत स्वभावाची गाय आहे, पण ती जनावरात वडते. पाहू शकता सड. मित्रांनो, ही अवेलेबल आहे आपल्याकडे. पहिला रू कालवड आहे, 7 महिन्याची गाभण आहे. खूप मोठ्या मापाची आहे. अजून एकदाही वेलेलं नाही. प्युअर गिरमध्ये पाहू शकता. तिचा माथा माथा पा, कान पा, वशिंड पा, एकदम मोठ्या मापाची आहे. पहिला रूच कालवड आहे. भादव्या गायसारखी दिसते, तिसऱ्या चौथ्या वेताची गाय असते त्या टाईपमध्ये कालवड आहे. फार्मची कालवड आहे. माही फार्ममधून आपण घेतलेली हिला. खूप मोठी अशी कालवड आहे. हिची किंमत आपण 55,000 रुपये ठेवलेली, फक्त 51,000 रुपयाला आपण हे देणार आहे. जे कोणी ब्लड लाईनवरती काम करणारे इच्छुक शेतकरी असतील ते स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. प्युअर गिरमध्ये पाहू शकता, 4-4 इंचाचे शिंग आहेत. 7 महिन्याची प्रेग्नेंट आहे, 6 दात कालवड आहे, खूप मोठ्या मापाची.
ही आहे 3 नंबरची मित्रांनो, जुनागड ब्लड लाईनची गाई पाहू शकता. खूप मोठ्या मापाची आणि शांत स्वभावाची. हिची किंमत आपण 71,000 रुपये ठेवलेली आहे. फायनल हिला आपण 65,000 रुपयाला देणार आहे. मोठ्या मापाची 12 ते 13 लिटर मिल्क कॅपॅसिटी असणार हिची. खूप शांत स्वभावाची, खूप प्रेमळ आहे आणि अति सुंदर आहे. पाहू शकता सड, 10 ते 12 दिवस वेळ आहे अजून. हे सड एकदम असे नाजूक सड आहेत, शांत स्वभावाची. मागून पण दाखवतो. 10 ते 12 दिवस वेळ आहे अजून मित्रांनो. हे 65,000 रुपयाला आपण फायनल देणार आहे. मित्रांनो, ही आहे 4 नंबरची गीरमध्ये प्युअर काबरा. पाहू शकता, खूप मोठ्या मापाची गाई आहे आणि खूप शांत पण गाई आहे. खूप शांत अशी प्रेमळ गाय, खूप मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो. ही गाय 13 ते 14 लिटर दूध कॅपॅसिटीची गाय आहे आणि शांत पण खूप आहे. पाहू शकता, मी मागून असं चोळतोय तिला तरी पण काही करणार नाही ते. याची किंमत आपण 70,000 रुपये ठेवलेली आहे. 65,000 रुपयापर्यंत आपण देणार आहे हिला. मित्रांनो, ही 6 दात कालवड आहे वेलेली आणि 10 लिटर दूध चालू आहे. खाली पण कालवड आहे. एकदम शांत स्वभावाची गाई आहे. पाहू शकता, खूप सुपर क्वालिटी कालवड आहे. 10 लिटर आता सध्या चालू दूध आहे. मित्रांनो, ह्या गायचे 2-3 टाइम पिळणी करून दिली जाईल. जे कोणी इच्छुक शेतकरी असतील, आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. खूप शांत अशी ही 6 दात कालवड आहे. पाहू शकता, कुठल्याही प्रकारची रस्सी बांधलेली नाही, काय नाही. पुढं कोणी धरलेलं नाही, गळ्यात दोरी आहे. पाहू शकता, चारी सडं पिळून दाखवलेत. खूप शांत आहे, कोणी धरलेलं नाही आहे पुढं. याची किंमत आपण 65,000 रुपये ठेवलेली आहे. खाली पण कालवड येईल.
मित्रांनो, ही आहे 6 नंबरची वेलेली, खाली खोंड आहे, 10 लिटर दूध आहे, खूप मोठ्या मापाची. दुसऱ्या वेताला आहे 6, दुसऱ्या वेताला आहे मित्रांनो, खूप मोठ्या मापाची. ही गाय आपण फक्त 55,000 रुपयाला देणार आहे. 10 लिटर चालू दूध आहे. बघू शकता, 8 ते 10 दिवस झाले वेलेली. फक्त 55,000 रुपयाला ही गाय आपण देणार आहे.